नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन रुपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार परिवार रुपभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ आणि वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक मंदिरात पार पडली सोलापूरचे ग्रामदैवता श्री रूपभवानी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांच्या सोयीसुविधा सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासन रूपभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार परिवार रुपभवानी देवस्थान भक्तव तरुण मंडळ वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक रूपभवानी मंदिरात घेण्यात आली या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा होऊन नवरात्रोत्सव काळात भाविकांच्या सोयीसुविधा सुरक्षितता यावर भर देण्याची सूचना मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक संजय पवार यांनी केली परिमंडळ एक चे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी पोलीस प्रशासन भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचं सांगितलं यावेळी पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर मुलाणी यांनी स्टॉलधारकांनी आपली वाहनं आत आणण्यास मनाई करावी अशा सूचना रुपाभवानी देवस्थान भक्त मंडळाला केलं यंदाचा नवरात्रोत्सव शांततेत साजरा करण्याच्या दृष्टीनं पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर सांगितलं सदर प्रसंगी रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे उपाध्यक्ष संताजी भोळे श्रीशल लातुरे दिलीप पाटील बाबुराव कोनाळे मुख्य पुजारी प्रमोद पवार राजू पवार सचिन पवार विराज पवार स्वप्नील पवार आणि मसरे परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती